नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण टू पॉईंट झिरो विद्यार्थ्यांच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी अभ्यासक्रमाची काही ध्येय निश्चित करण्यात आली आहेत. त्यातील अतिशय महत्त्वाचे म्हणजे विविध साहित्य प्रकारांचा शोध घेऊन भाषेतील साहित्यिक आणि सांस्कृतिक वारशांचा रसास्वाद घेणे. अशी ध्येय साध्य करण्यासाठी विविध संस्कृती आणि कालखंडातील साहित्याचे विविध प्रकार जसे गीत, कविता या दृष्टिकोनातून शिक्षकांनी विद्यार्थ्यांची क्षमता विकसित करणे आवश्यक असते. यासाठीच एका शिक्षकांनी या ठिकाणी सादर केली कविता आपण ऐकूयात.
वर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर. चंचल वारा या जलधारा, भिजली काळी माती. चंचल वारा या जलधारा, भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण तशी रुजून आली पाती. फुले लाजरी बघून कुणाचे, फुले लाजरी बघून कुणाचे, हळवे ओठ स्मरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर. रंगांचा उघडुनिया पंखा सांज कुणी केली. रंगांचा उघडुनिया पंखा सांज कुणी केली. काळोखाच्या दारावरती, काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली. सहा ऋतूंचे सहा सोहळे, सहा ऋतूंचे सहा सोहळे, येथे भान हरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर.